नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण क्षणभर थांबण्याची कला या विषयावर बोलणार आहोत. आजच्या वेगवान, गोंधळलेल्या आणि माहितीने भरलेल्या जगामध्ये आपण सतत धावत असतो. काम, घर, नातेसंबंध, जबाबदाऱ्या, अपेक्षामुळे हा प्रवास इतका वेगवान होतो की स्वतःकडे लक्ष देणे, स्वतःला समजून घेणे किंवा आपल्या भावनांशी संवाद साधणं हेच आपण विसरून जातो. कामाचा ताण, जबाबदारी, नातेसंबंध, सोशल मीडियावरची तुलना, सतत काहीतरी गाठण्याची धडपड, आपण जणू ऑटो पायलट मोडवर जगत असतो. दिवस जातात, घटना घडतात, भावना उसळतात, आपण त्यावर प्रतिक्रियाही देतो. या घाईत अनेकदा चुकीची वाक्य बोलून जातो, चुकीचे निर्णय घेतो, कोणाच्या तरी मनाला लागेल असं वागतो. यावर एक साधा आणि प्रभावी उपाय आपल्याच हातात आहे आणि तो म्हणजे एक छोटासा विराम, पॉज. हा छोटासा पॉज भावनांना थांबवतो, विचारांना स्थिर करतो आणि योग्य निर्णय घेण्यासाठी एक मोलाची संधी देतो. हा विराम म्हणजे परिस्थितीकडे अधिक स्वच्छ, शांत आणि जागरूक नजरेने पाहण्याची ताकद मिळवणं. अशा योग्य वेळी विराम घेण्याची तंत्राला पॉवर ऑफ पॉज टेक्निक म्हणजेच क्षणभर थांबण्याची कला असे म्हणता येईल. हे तंत्र आपल्याला शिकवते की ताण, राग, भीती किंवा गोंधळाच्या क्षणी लगेच प्रतिक्रिया देण्याच्या ऐवजी एक छोटासा पॉज घ्यायचा. हा पॉज अगदी सेकंदाचा असला तरी तो उपयोगी, प्रभावी ठरतो. पॉज का घ्यावा? आपल्या मेंदूची रचना अशी असते की संकटाच्या क्षणी तो पटकन रिॲक्ट करतो. मात्र बहुतांश वेळेला प्रतिक्रियेची नाही तर प्रतिसादाची गरज असते. जाणीवपूर्वक, विचारपूर्वक दिलेला प्रतिसाद. प्रतिक्रिया, रिॲक्शन म्हणजे एखाद्या कृतीला तात्काळ दिलेले उत्तर, तर प्रतिसाद म्हणजे रिस्पॉन्स म्हणजे एखाद्या कृतीला विचार करून दिलेले उत्तर. प्रतिसादामुळे वाद, भांडणे, गैरसमज कमी होतात. आपण भावनिक निर्णय घेण्यापासून स्वतःला थांबवतो. संवाद अधिक स्पष्ट, प्रभावी होतो. स्वतःला आणि इतरांना समजून घेण्याची क्षमता वाढते. आपण अधिक परिपक्व होतो.
आता तुम्ही म्हणाल, पॉज टेक्निक कसे वापरावे? तर उपाय नंबर 1, श्वासावर लक्ष द्या. पॉज घेण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे एक दीर्घ श्वास घ्या. ही कृती छोटी असली तरी भावनांना थोडे शांत करते. टीप नंबर 2, परिस्थितीचे निरीक्षण करा. त्या क्षणी काय बोललं जातंय, नेमकी कोणती भावना मनात निर्माण झाली आहे, परिस्थिती किती गंभीर आहे हे शांतपणे निरीक्षण करून तपासा. टीप नंबर 3, स्वतःला प्रश्न विचारा, माझी ही प्रतिक्रिया खरोखर योग्य आहे का? हा एक छोटासा प्रश्न तुमची दृष्टी किंवा कृती बदलू शकतो. टीप नंबर 4, योग्य शब्द, कृती निवडा. पॉज नंतर केलेली कृती जास्त प्रगल्भ, शांत आणि परिणामकारक असते. टीप नंबर 5, पॅटर्न बनवा. दररोजच्या जगण्यातही योग्य वेळी छोटे छोटे पॉज घेण्याची सराव करा. जसे की प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी, राग येण्यापूर्वी, निर्णय घेण्यापूर्वी, नकार देण्यापूर्वी इत्यादी. कसा वाटला एपिसोड तुम्हाला नक्की कळवा. भेटूया पुन्हा.